बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी शेगाव येथील जाहीर सभेत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली होती. आमदार गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातल्याचे म्हटलं होतं. नंतर तो दात प्लास्टिकचा असल्याचं सांगितलंय. त्यामुळे ते आता काहीही बोलत आहेत. लोक त्यांच्या बोलण्याला हसत आहेत.
ते काही बी बोलते. काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे 87 साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे. माझ्या हसून राहिले लोक ते. आणि 4 दिवसाने काय म्हणे, नाही प्लॅस्टिकचा होता म्हणे तो. एकदा काय म्हणे, मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जंतूच कोमीन म्हणे, आणि आता लगे पेढे भरून राहिले. मागच्या 25 दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव 4 नंबरवर आहे म्हणे, हे आमदार म्हणे त्यांचेच, आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबरवर आहे म्हणे, आणि आता म्हणतात आमचे खासदार नंबर 1 वर आहे म्हणे. म्हणजे सुधीत आहे का काही? सकाळी एक आणि संध्याकाळी एक आणि दुपारी एक आणि तिसरा पारा एक आणि काय मेळ चालला यायचा.
त्यावर आता आमदार संजय गायकवाड यांनी वाघाची शिकार सोड, तुझी शिकार केल्याशिवाय मी आता राहणार नाही. मागच्या वेळी शेट्टीला घेऊन आला आणि पाय पकडले, आता शेट्टी येवो की कोणीही येवो, तुझी अवकात दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, असा इशाराच आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकर यांना दिला आहे. त्यामुळे आता बुलढाण्यात मुद्द्यावरची लढाई गुद्द्यावर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली आणि मी वाघासारखा जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहित आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, चार खोलीत पाय पकडले की जाऊ दे, मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी येऊ या कोणी येऊ, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशा माय बापाला माझा? अरे आम्ही पण हजार दाणे एका एकचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत, पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढलो, छातीवर वार झेलले, डोक्यावर वार झेलले, महिलांचं मुलीचं रक्षण केलं, अशा तोड्यानी केल्या, शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं. अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बायाकडनं. आज 300 व्यापारी, 300 शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबवले, तुझी बायको तिची जमानत घेते, मग बोलू नको का? कोर्टाचं वकील पत्र आहे, तुमचं जाहीरनामा आहे, हे सगळं तू करतो. आणि 300 बायकांचं मंगळसूत्र हिसकणार आहे तू. 300 बायकांचं, त्यातल्या 6 शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांचं कालचं मंगळसूत्र तो हिसकलं. आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला 15 कोटीच्या बंगल्यात तू राहिला, तू शेतकरी आहे? 15 कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये 5 स्टार मध्ये 3-4 वर्ष वास्तव्य केलं, तू शेतकरी आहे?
अरे शेतकरी आम्ही हाडाचं काड्या करून रात्रंदिवस शेतात मेहनत, दिवसा आपल्या शेतात, रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता, तू त्या माझ्या सोबत गोधडीत मुतत होता. अवकात होती तुझी.